सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त
हा? दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं.
काय केलं असतं?
सॉरी ना ताई.
का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही. बरं, सॉरी.
10 रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
हा? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू दे?
अहो, नाही हो ताई.
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
सॉरी म्हणलं.
कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं.
हा?
सॉरी म्हणलं, पाय पड.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं, सॉरी.
गव्हर्नमेंटची, तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं, सॉरी म्हणलं.
हा, बरं, आला तर आला.
याच्या पुढे नाही.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई.
हा?
सॉरी म्हणलं.
हे तोंडाने बोलला असता तर मी नीट बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा धुनकेमध्ये होतो.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं, हा ना, सॉरी म्हणलं ना.
तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं? हा?
बरं, सॉरी ताई, दीदी.
हा?
दीदी, माझी आई, सॉरी. बस, याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
बरं, सॉरी. याच्या
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणा.
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रास त्याचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
नाही होत ताई.
हो.
आई शपथ नाही.
तुम्हाला, अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
आम्ही सोडत नाही.
हा?
लक्षात घ्या.
पण छेडायची वाटच का बघायची?
ताई, मी तुम्हाला
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
हा, घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका.
चल.
ऐका ना.
गप. या लहान लहान पोरी आहे.
याच्या पुढं ऐका ना.
चल गप. ह्याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला?
ऐका ना ताई.
अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या.
नाही.
गप.
मनामध्ये पाप आणलंय.
मनात पाप आणला? मला हात लावला, हात लावला आणि मनात पाप म्हणतो.
काय बोलायचं?
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना, थोड्यासाठी.
सॉरी मला.
हा?
काय बोलायचं आता?
तिथं कुठं थोपतो? मागं उडायला लागला आता.
अरे दादा, अरे, मी काय नाही म्हणलं, फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो. नाही. चिटकायचं काय?
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तो थुकतोय आता. तू गप बसला होता. अरे चिकण्या कसली सांगतो तू? गप बसला होता, मी काय बोललो का तुला? नाटक करतो होय. हे साम्या, चौकीला घे गाडी.
काय चौकीलाच चालली ना आता.
लहान लहान पोरी इथे. हा?
ताई.
गप. काही म्हणायची लायकी नाही तुझी.
बोलू नको रे, गप गप.
लायकी नाही, तसे दात पाडेल ना तुझे.
उतरली पाहिजे आणि दारू.
गाडी चालू नाही पाहिजे.
तुला अशी लायकी करायला तुझ्या बायकोला पण हात लावायच्या लायकीचा राहणार.
तुम्हाला.